Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मुकुंदनगर परिसरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा 24 ते 25 जणांवर हल्ला, उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात केले दाखल. मुकुंदनगर येथे काल आणि आज जवळपास 24 ते 25 नागरिकांवर आणि लहान मुलांवर पिसाळलेल्या कुत्र्यांनी हल्ला करत चावा घेतलाय. या सर्व जखमींना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. सदर घटनेनंतर फाउंडेशनचे अध्यक्ष साहेबान जागीरदार आक्रमक झालेत. मनपा प्रशासनावर ते संतापले. आरोग्य अधिकारी राजूरकर यांच्याशी त्यांनी फोनद्वारे संपर्क साधला आणि सदर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा मोकाट पिसाळलेले कुत्रे महापालिकेमध्ये सोडले जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
काल संध्याकाळपासून तर आतापर्यंत मुकुंदनगर भागामध्ये दरबार चौक असेल, कादरी मस्जिद असेल, जवळपास या पूर्ण परिसरामध्ये काल रात्रीपासून आतापर्यंत जवळपास 24 लोकांना आतापर्यंत पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. पवित्र रमजानचा महिना चालू आहे. रमजानचा महिना चालू असल्यामुळे रात्री उशिरा लोक नमाज झाल्यानंतर बाहेर पडत असतात. पहाटे सुद्धा सैरी झाल्यानंतर पण लोक बाहेर पडत असतात आणि लोकांना जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये बाहेर यावं लागतं. कारण की 24 तासाच्या आत 24 पेक्षा अनेक लोकांना आतापर्यंत पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतलेला म्हणजे अतिशय गंभीर गोष्ट. महानगरपालिकेचे अधिकारी असतील राजूरकर साहेब, त्यांच्याशी आता मला जसं कळालं या ठिकाणी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी सर्वांचा उपचार या ठिकाणी चालू आहे आणि राजूरकर साहेबांना सुद्धा मी फोनद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली आणि त्यांना विनंती केली की आजच्या आज पूर्ण मुकुंदनगर परिसरामध्ये जेवढे मोकाट कुत्रे, सर्व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करावा लवकरात लवकर. आणि हे जर आपण केला नाही तर ईद नंतर I love Ahmednagar फाउंडेशनच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या आवारामध्ये सर्व मुकुंदनगर भागातल्या नागरिकांना घेऊन मोठ्या प्रमाणात कुठल्याही क्षणी आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल. म्हणून मला माझी महानगरपालिकेला विनंती आहे की आपण या मोकाट कुत्र्यांचा लवकरात लवकर या ठिकाणी बंदोबस्त करावा. गेल्या 4 वर्षापूर्वी एक छोट्या चिमुकल्यांचा जीव त्या ठिकाणी याच मोकाट कुत्र्यामुळे गमावं लागलं. शहरामध्ये पण विविध ठिकाणी मोकाट कुत्र्यामुळे अनेक लोकांचा, लहान मुलांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे.
अजून आपण काय कोणाची जीव जाण्याची जर वाट बघत असेल महानगरपालिकेतला, इशारा आहे माझा की त्यांनी ईदच्या अगोदर उद्यापर्यंत तुम्ही संपूर्ण मुकुंदनगर परिसरामध्ये आपण त्या ठिकाणी सर्वे करून जेवढे मोकाट कुत्रे त्यांचा बंदोबस्त आपण उद्याच्या उद्या करावा एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि जर आपण केली नाही तर ईद नंतर आम्ही मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेमध्ये आंदोलन करणार आहोत. एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.